अहो अहो, तुम्हाला आनंद कसला होतोय? मी कंप्लेंट करतोय, माझी गाडी चोरीला गेली आहे. गाडी गाडी कशी होती? फार जुनी होती.
ए येड्या, अरे जुनी का नवीन आहे रे, त्यांना मॉडेल पाहिजे असेल, मॉडेल.
अच्छा अच्छा, तुम्हाला मॉडेल हवंय. ऑस्टिन गाडी होती, ऑस्टिन. रंग? <laughs> मी गोरा आहे, गोरा पान. अच्छा, गाडीचा रंग, गाडीचा रंग. ए, ते विचारतात तुम्ही गुळण्या का करताय? केसाळ केसाळ. ते वैतागले, त्यांना टक्कले म्हणतात.
का? अरे काळा रे काळा,
अरे काळा रे काळा. ते वैतागले.
का?
ते म्हणतात मी गोरा आहे.
अरे पण त्यांना गाडीचा रंग सांग काळा इथे.
अहो काळ्या म्हणजे ऐका, गाडीचा रंग काळा असं सांगितलं मी तुम्हाला. मी नाही काळ्या म्हटलं. तुम्हाला म्हणायचं असेल तर मी काळ्या असं म्हटलं असतं ना. गाडी पार्क कुठे? खड्ड्यात.
नो
नो नो पार्किंगचा बोर्ड आहे त्याच्या खाली. <laughs> काय ते, काय ते? गाडी कोण चालवत होत? हा, दोन माणसं चालवत होती. काय दोन माणसं एका वेळी कशी चालवतील? तुम्ही काय सदाशिव पेठेत राहता का हो? अरे आता बघा, तुम्हीच बघा, एका वेळी चार पाय आणि तीनच असताना ऍक्सिलेटर, ब्रेक आणि काय. हा हा, एक माणूस चालवत होता आणि दुसरा माणूस त्याच्या बाजूला बसला होता. काय ते, काय ते? त्यापूर्वी गाडी कोण चालवत होत? माझा मित्र, माझा मिच्च, माझा मिच्च, आई शपथ माझा मिच्च. <laughs>